जय श्री दादाजी की. आद्य परमपिता परमात्मा स्वामी शिवानंद दादांच्या कृपेने आणि त्यांच्या आशीर्वादाने ही पायदिंडी सोहळा गेले सात वर्षापासून श्री क्षेत्र पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणावर निघत असते आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने श्री क्षेत्र खंडवा पंचमधाम या ठिकाणी जात असते. आणि या पायदिंडी सोहळ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटक, गुजरात, दिल्ली आणि सर्व भागातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून श्री दादाजी भक्त मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने खंडव्यामध्ये भव्य दिव्य रथयात्रा सोहळा संपन्न होत असतो आणि त्या निमित्ताने त्या ठिकाणी सत्संग, भजन, महाप्रसाद, होम हवन, प्रवचन इत्यादी आध्यात्मिक कार्यक्रमाचं प्रयोजन केले जाते. आणि या सर्व दिंडी सर्व सोहळ्याचं जे मार्गदर्शन आहे ते आमचे आदरणीय श्री श्री महानिकाजराट धोनीवाले धनंजय सरकारजी मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिंडी सोहळा अतिशय सुव्यवस्थित चालत असतो. आणि पंधरा दिवसाच्या या कालखंडामध्ये प्रत्येक गावामध्ये सकाळी आणि संध्याकाळी आरती होत असते, सत्संग होत असतो आणि दादाजी नामाचा प्रचार आणि प्रसार या पायदिंडी सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही सर्व दादाजी भक्त करत असतो आणि या जगाला दादाजींचा महिमा सांगत असतो आणि आध्यात्मिक मार्गाची जगाला कशी आवड आहे, आवश्यकता आहे, याचं महात्म्य या दिंडीच्या महात्म्या माध्यमातून सर्व दादाजी भक्त हा संदेश या जगाला देत असतात आणि ही परंपरा ही शेवटपर्यंत चालत राहणार आणि त्याच्यामध्ये हजारो लाखो लोकांचं आत्मकल्याण व्हावं हीच आमची स्वामी शिवानंद दादांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि आता दिंडी या यावल शहरामध्ये आलेली आहे. यावल शहरामधील आमच्या सर्व दादाजी भक्ताने आमच्यासाठी नाश्ता प्रसादाचं, चहा प्रसादाचं अतिशय चांगल्या प्रकारे हे नियोजन केलेलं आहे. दांडेकर परिवार आहे, काटकर परिवार आहे, थोरगावांचे जे काही दादाजी भक्त आहे हे या ठिकाणी आम्हाला सातत्याने चांगल्या प्रकारची सेवा देत असतात. जय श्री दादाजी दादाजी, धन्यवाद.
किसकी भी देख खाली.
बोले शंभू दादा है दीनों के वाली, झोली भरे उसकी जिसकी भी देखे खाली। जो भी दुखिया इनको पुकारे जय हो, जो भी दुखिया इनको पुकारे सुनते ये जरूर है। ऐसे दयालु दादाजी पे हमको तो गुरूर है, ऐसे दयालु दादाजी पे हमको तो गुरूर है।
जय श्री दादाजी, जय श्री दादाजी, जय श्री दादाजी, जय श्री दादाजी, जय श्री दादाजी.
आजच्या दिवसाचा हा द्राक्षा पौर्णिमेचा विसावा आहे. बसण्यापूर्वी आपण दादांचा जयघोष करून बसणार आहोत. सर्वांनी दोन्ही हात उंच करून आनंदाने, उत्साहाने अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा महाराज आद्य परमपिता परमात्मा श्री श्री महान आद्य स्वामी दादाजी की, आद्य स्वामी दादाजी की, श्री हरिहर भोले भगवान की, श्री हरिहर भोले भगवान की, सच्चे दरबार की, सच्चे दरबार की जय श्री दादाजी की
जय श्री दादाजी की
जय श्री दादाजी की.
जय श्री दादाजी की.